नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णीच्या एम I D सीच्या पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या स्वरूपामध्ये साठवण तलाव शेतकऱ्यांनी केलेला आहे. या तलावाला कसल्याही प्रकारचा कटाडा, संरक्षण भिंत किंवा काटेडी कुठलंही काय लावलेलं नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी सकाळी व्यायामासाठी आणि फिरण्यासाठी आलेले तीन मुलं या पाण्यामध्ये पाय घसरून पडलेले आहेत. दोन पडलेले आहेत, वाचलेले आहेत, परंतु एक मुलगा या पाण्यामध्ये आहे. सध्या शर्तीचे प्रयत्न या मुलाला का बाहेर काढण्यासाठी केले जातात. पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे. खरं तर पालकांनी पण आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि जे शेतकरी आहेत ते साठवण तलाव या ठिकाणी करत आहे. या तलावाला जर आपण जर बघितलं कुठेही या ठिकाणी संरक्षण भिंत किंवा ताराचं कंपाऊंड केलेलं नाही आहे. त्यामुळं यदा कदाचित आपण जर साईडला उभा राहिलो पण आपणही घसरून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं या ठिकाणी जो मुलगा आहे तो सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान या ठिकाणी फिरायसाठी तीन मुलं आली होती. पैकी एक मुलगा किंवा काय झालं हे कळू शकत नाहीये, परंतु शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. सांगोल्यावरून पाणबुडी या ठिकाणी येते आणि या मुलाला बाहेर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. अ, दादा, काय सांगशील, किती वाजताची घटना आहे आणि किती वाजता घडलेला आहे?
सकाळी सात वाजता ते व्यायामासाठी आलेले होते. ते खेळत खेळत अ, इथे तला शेततलावाजवळ आले आणि पायी घसरून अ, दोन मुले पडले होते.
हम्म. हम्म.
त्यांना एम I D सीतल्या काही का माणसांनी वाचवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
एक मुलगा वाचलेला आहे आणि दुसरा मुलगा अ, अजूनपर्यंत अ, शेततलावातच आहे, बुड बुडलेला आहे पाण्यामध्ये.
ए, पाण्यामध्ये. काय नाव आहे त्याचं?
अ, वेदांत सतीश होटकर.
हं. किती वर्षाचा होता?
वय तो साधारण दहा वर्षाचा होता.
दहा वर्षाचा.
हां.
मग केव्हापासून तुम्ही शर्यतीचे प्रयत्न चालू आहेत? काय काय प्रयत्न केले सध्या आता?
साधारण पा आम्ही स्वतः हे पा- पाण्यात बुड्या घेऊन बघितलं प्रयत्न, पण शेततळं खोल असल्यामुळं काही सम आम्हाला श- शोधता आलेलं नाही.
बरं
आता सध्याला सांगोल्यावरून पाणबुडी बोलवली आहे.
बरं बरं किती वाजता घटना घडली आहे सर?
साधारण साडेसातच्या ते सव्वा सातच्या दरम्यान अ, घडलेले आहे.
मुलं ह्या व्यायामासाठी आले होते का?
व्यायामासाठी आलेले होते, पाय घसरून पडलेले.
पाय घसरून पडले. अ, तर त्याचे वडील आहेत. खरं तर वडिलाचं अंतकरण आहे आणि हे मुलं जे आहेत या ठिकाणी पाय घसरून या साठवण तलावामध्ये तलावामध्ये पडलेले आहे. शर्तीचे प्रयत्न त्या मुलाला काढण्यासाठी केले जात आहेत. या साईडला जर आपण बघितलं तर पोलीस डिपार्टमेंट बी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी केलं जात आहे की या मुलाला या पाण्यातून कधी वर काढलं जात आहे. आणि खरं तर आपल्या पालकांची पण जबाबदारी आहे की आपण सुद्धा आपल्या मुलांना या अशा ठिकाणी की जिथं की विहिरीला कटाडा नाही आहे, साठवण तलावाला कुठलंही संरक्षण अ, संरक्षण नाही आहे, त्यामुळं यदा कदाचित माणसं असतील, जनावरं असतील किंवा काही इतकर मुलंसुद्धा यामध्ये घसरून पडू शकतात. तर याची जे दुर्दैवी आणि वाईट या ठिकाणी घटना घडलेलं आहे. आणि सांगोल्यावरून जे येणारं जे पाणबुडी पथक आहे ते आल्यानंतर सदर पाण्यामधील जो मुलगा आहे त्याला काढण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. मी कॅमेरामन गणेश पोळसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.